Welcome back to my channel. इथं बघा आरो दादाची चालू आहे मज्जा मस्ती, मामींसोबत मागणं खोड्या करतोय.
गारशात.
<laughs>
हॅलो.
या लागले मी पण.
मी पण आहे.
आता बरं झालं चहा पी पी म्हणला.
मामा, मी पण मामा.
<laughs> हो मम्मड्याव, हे कसलं मम्मड्याव?
माझं काय?
मम्मा, मी मम्मा.
मा <laughs> आपण दोघी जाऊ आजोबांसोबत.
गट्ट्या वट्ट्या चालते पुन्हा टाव.
आणि दादा.
बर, दादा सोबत पण जाऊ. अक्का चष्मा बिष्मा घालून मास्तरीन बाई सारखं दिसते.
होय बाय, मस्त बाय.
सृष्टी इकडे बाई कॅमेरा.
हो.
ए पिल्लू, आजोबा बोलवते. जोडायचं सगळं मिळून थोडं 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 आहे. ए चावल की कोंबडी
त्यांना चहा प्यायचा होता ग.
मम्मा, आज पण खुरपं नेलं का दोन?
नेलं नेलं.
नेले.
नाही तर लोट मला दमच निघत नाही, वाकून अजिबात दम निघत नाही.
टॉवेल किंवा बेडशीट आहे ना आपलं, असं जाड अशी गोल सुरळी करायची, अशी कमरेखाली ठेवायची जाड एवढी अशी, असं झोपायचं.
हां हां
आणि आपण गुडघं कसं असं वर करून झोपतो ना, असं घ्यायचं, पण अशी पाहिजे सायकल चालवायची अशी
हां. मला एक पाय हल्ला येत नाही.
अशी एका ना करायचं.
मग मी तुम्हाला तेच सांगितलं होतं की
कंबर माझी दुखते गं.
हां, त्यांना कमी येते, कमी येते, पाय
पाय हलवायचं ना.
मग एका एका दिवशी मी ते आतलं लुट लुटून सुद्धा काढत नसते.
हलवायचे फक्त.
मग हे म्हणजे लोटून काढलाय, मी नाही बाई काढलं, माझं कंबरच दुखते.
नाही नाही, त्यांना असं एवढा रोल करायचा जाड सुरळी गोल, आणि बरोबर हिथं अशी आडवी ठेवायची, पण कमी येते. मी तसंच करते, मला तसं होतं. <laughs>
बरं आहे आपली सुट्टी आहे सगळ्या दवाखान्यात जाऊन गोळ्या
मग काय, मी दाबला माझ्या मणक्याला पण तसंच करत होते, पण तो काहीच राहिला नाही.
साहेब.
मकाची कणसं घेऊया शिजवायला. दिद्दू, होय दिद्दू, कणी शिजवायचं का? कणी शिजवायचं? हो चला. ए दिदा, एकच मिनटं थांब, एक मिनटं. चला लवकर, आजोबा गेलेत मळ्यात. चल लवकर आपण जाऊ तिकडं. तिकडं जायचंय. बघू एकदा हाय कर मला. हाय हाय. आज तर कुठं आले? मामाच्या गावाला. मामाच्या गावाला मन बर.
मामाच्या गावाला.
हा
मामा दगड.
होय, दगड लागेल. हा बघून चालते मी. हा हो, भाऊ आलेत मळ्यात इकडं. म्हटले वैरण घेऊन जातो म्हणून. मी म्हटलं चला इथे चहा पेस तर सुद्धा थांबले नाहीत. थांबा म्हणलं, जाऊ दोघं जण. वैभव गेलाय ना गावात, गॅस संपलाय, गॅस आणायला गेलाय, देवाला गेलता. सोनारीला आत्ता आला ना दमून, आला तसं गेलाय गॅस आणायला. म्हणून आज चुलीवर चहा वगैरे बनवला, मस्त कडक पेलो.
आले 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 आजोबापाशी. चला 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 चला, सावकाश.
होत नाही
हा ए पिल्लू, अगं नाही ना, तुझ्यापाशी धर एक असता वेडी का ग पोरगी?
हा धर.
नाही मी म्हणलं लावून घ्यायची विळा. चला दिदू, ते पायाला लागल बरं का, खालचं कट केलेलं असतं ते. अरे लागेल पायाला बाबा, राहू दे.
नाही, नीट नीट करायला
भाऊ किती काढायचे अजून?
मम्मा, मला पण आणलं का?
तू पण हा मम्मा.
काढू लागते तिकडची थोडी थोडी भाऊनला.
मम्मा, मला पण घालायला लागेल.
हा अगं नुसतं खुरपं लागतं, हाताला कट होते तर मी दादाकडे. अरे पिल्लू पायावरती बसल ना तसंच. आणि इकडे बघू, इथं बसा आता दोघं जण, दोघं जण बसा इथं.
अय मम्मा राहू दे.
नको नको, आणि इकडे बघू नको.
मला दिला आजोबांनी.
अरे दिलाय पण ते तुला हाणता येत नाही. अरे पायावर बसतंय. हरभरा वाळून गेलंय, काढलंय वाटतं इकडं. ही काय काढायचं राहिलंय का कसं? ही मागचा
काढायचं राहिली ना सगळं.
होय, काँग्रेस किती आलं ह्याच्यात?
कशाच दार असताना उपत नाही बघ.
मला वाटलं लांब नुसतं काँग्रेसच असं वाटलं, म्हणजे काय नाही रान मोकळंच ही. मका चांगली आली. मी चहा घेऊन येईपर्यंत सुद्धा भाऊ थांबले नाहीत बघा. मी म्हटलं थांबा 2 मिनटं जाऊ, नाही म्हटले माझं मी काढतो. आणि काढते म्हटलं तर काढूसुद्धा देईना, तशीच मी जबरदस्ती काढायला लागले होते वैरण. त्यांचं म्हणणं आता कसं मला काय सवय नाही, म्हणजे आता नाही का लग्न झाले असं नाहीच ना.
आता बस का
आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्या तिकडे तर शेतीत पपई, आंबा, मोसंबी असलंच असतंय.
हे काय? आय मम्मा पलीकडे गेले.
लग्नाच्या अगोदर मस्त केलेत अशीच आपली सगळी घरची कामं, पण आता सवय नाही म्हणून त्यांना असं वाटायचं आले 2 दिवसासाठी आणि कशाला हे ते असं म्हणून. आणि आता बघा गेले इकडे विहिरीवर कॉक फिरवायला. म्हटलं येईपर्यंत भाऊ तिकडून काढून ठेवावी मका ती वैरण. आणि तुम्हाला म्हटलं तसं वैभव सोनारीला गेला होता, त्याला यायला 5 वाजले आणि आलं तसं गॅस संपलाय म्हणून टाकी आणायला गेला तो गावात. आणि मग काय वहिनींचा तर स्वयंपाक चालू होता, नाहीतरी मग वहिनी पण येतात न्यायला इकडं वैरण.
आय मामा ते कसं तोडायला लागले बा.
मग मी म्हटलं त्यांचाही स्वयंपाक चालू आहे, अंधार पडायला लागला होता, तर म्हटलं जाऊया चला घेऊन येऊया. आणि भाऊंना असं झालं होतं की अगोदर शुगरचा त्रास असतो आणि आता गरमीने तर त्यांना जरा जास्त त्रास होतो ना. मला त्यांच्याकडे बघूनच कसं तरी वाटत होतं आणि त्यांना वाटत होतं आता वैभव अंधार पडायला लागला तर तो येऊन परत काढून आणायचा, आधीच गाडीवर एवढा लांब जाऊन आलाय असं नाही का. मग म्हणून मला कसं तर वाटायला लागलं, म्हटलं राहू दे, म्हटलं मी माझं मी काढते.
म्हणून मी तशीच जबरदस्ती तर वैरण काढली. थोडंसं माझ्या जीवाला सुकून होता, एखादं काम करू लागले भाऊंला तेवढंच त्यांना हलकं वाटेल म्हटलं, तेवढाच थोडासा आराम. <laughs> नाहीतरी काय तब्येत ठीक नसली की झोपते, चांगलं असलं की एक झालं की एक त्यांचं चालूच असतं करायचं, जेवढं होतं तेवढं करू लागतात, बाकी काय नाही होईना की मग झालं सगळं. <laughs> आणि मग मलाही तसंच झालं होतं, म्हटलं परत इथून मी तिकडे गेले की मला परत वाटेल की होती 2 दिवस तर काय करू लागली नाही असं तसं, आणि मग परत भाऊंची लई काळजी लागून राहते नंतर, मग असं होतं. शेवटी तुम्हाला माहिती आहे मुलींची माया अशीच असते नाही का.
चला, भाऊनी बांधून ठेवलं दोन्ही, आता वैभव आलं घेऊन जाईल. ए चल ए पिल्लू, चल म्हणते ना, लागल म्हणते खुरप पायाला तर. चला, मला नाही खाजवत, तुम्हालाच म्हणते.
खातो त्या मम्मा. मला इथं खाल्लं लागलं.
मग काय तर बघू नाकाच कसं झालं, कमी आलं या. आकपै आकपै म्हणते ते काय भाऊ, त्यात उठलेलं <laughs> चुकलं की जरा आज. ए असता
चाललं.
चालली काय?
मग मी पण जाऊ का?
जा. कंस भाऊ खायसारखे आले ती ना. बस चला, हा चला.
आता नाही काय काय?
किती मस्त व्यू झाले.
पुन्हा तू इथं घ्यायचं.
ती कूस लागते बरं का पिल्लू, परत लय खाजवल बघ कूस त्याची मकाची. चला चला लवकर, चावतंय ना म्हणून तर मी म्हणत होती. चला चल. अरे हा कोणाचे?
तुम्ही माहेरी गेल्यानंतर पण अशीच आईवडिलांची काळजी घेत असाल ना? <laughs> तर तुमचं रुटीन कसं असतं मला नक्की कमेंट करून सांगा, आणि कसा वाटला आपला छोटासा व्लॉग तेही नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये.
चल.
बाय. आलो आम्ही घरी. <laughs> बाय.